अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बाळांनो, अशी कोणतीही समस्या किंवा दुःख किंवा कोणताही ताण असा नाही की जो मी दूर करू शकत नाही. पण बाळांनो, मला असं वाटतं की तुम्ही चमत्कार व्हावा या अंधश्रद्धेतून बाहेर निघून आपल्या जीवनामध्ये ज्ञान, विवेक आणि चिरंतन श्रद्धेचा प्रकाश पाडावा, म्हणून मी हे संदेश तुमच्यासाठी घेऊन येत असतो. बाळांनो, जीवनाच्या विविध कलांचा म्हणजेच पौर्णिमा येऊ किंवा अमावस्या येऊ, त्यांचा अनुभव घेत हसत जगावं माणसाने. अरे, प्रत्येकाची हसत जगण्याची शक्ती वेगळी आणि माणसा माणसामधील हे वेगळेपण हा सुद्धा जीवनाचाच खेळ आहे. या शक्तीच्या कमी अधिकपणाचा देखील स्वीकार हवा आपल्या जीवनामध्ये. निसर्गात आपण आपल्या आपल्याला शोधलं की अनेक प्रश्न शून्य होत जात असतात, त्यांची उत्तरं आपोआप आपल्याला मिळत असतात. त्यामुळे काय कर, दुसऱ्यांवर सत्ता गाजविण्याआधी स्वतःवर सत्ता गाजवायला शिक. दुसऱ्यांना सुधारायच्या आधी स्वतः सुधर. स्वतःवर राज्य करणे म्हणजेच आत्मसंयम होय. हा आत्मसंयम जर तुझ्यामध्ये आला तर तुला कोणत्याही गोष्टीला हसत हसत सामोरं जाण्याची शक्ती मिळेल आणि ही शक्ती तुला प्राप्त व्हावी म्हणून मी हे संदेश घेऊन येत असतो. चल तर तुझा खरा तुझ्या आयुष्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे, काय समस्या आहे तुझी, हे मी तुला आज स्पष्ट रूपात मार्गदर्शन करणार आहे. तर खालीलपैकी तीन बॉक्समधील एक बॉक्स तुला निवडायचा आहे, त्यामध्ये तुझ्या समस्याचं उत्तर आहे. तर निवड एक बॉक्स, कारण हा बॉक्स तुझ्या आयुष्यातील खरी समस्या तुला गिफ्ट स्वरूपात दाखवून देणार आहे. हे ज्ञान तुझ्यासाठी अनमोल असेल म्हणून याला गिफ्ट पॅक करून तुझ्याकडे पाठवलं आहे. तर निवड एक पर्याय आणि बघ तुझ्या स्वामींचा तुझ्यासाठी काय आदेश आहे. बाळा, तर हा कलरचा बॉक्स ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा माझा संदेश आहे. बाळा, ताणतणाव दुःख हलके करण्याचे कल्पक मार्ग शोधावे आपण स्वतः. दुःख सर्वाठाई आहे याची जाणीव ठेवली की ते हलके होते. दुःख कसे सोसावे हे शिकता येते. तुझ्या आयुष्यात खूप दुःख आहे आणि हे मला माहीत आहे, ते माझ्यापासून लपलं नाही. पण एक सांगू का, तू ऐकशील का? अरे, खरे बोलण्याने, विनोद बुद्धी जोपासल्याने, आरोग्य राखल्याने ताणतणाव हा कमी होत असतो. ताणतणाव तर हा प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये आहे, पण विनोदी बुद्धी जोपासणे ही एक कला आहे. तुला जर ती जोपासला आली आणि तुझ्या प- परिवारातील प्रत्येक व्यक्तीसोबत तुला विनोदी बुद्धीने बोलता आलं तर तुझ्या आयुष्यातला अर्धा ताण कमी होईल याची गॅरंटी मी तुला देतो.
आणि दुसरं राहिलेलं पन्नास टक्के टेन्शन तुझं आरोग्य राखल्यानेही कमी होऊ शकतं. त्यामुळे रोज लवकर उठत जा आणि स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देत जा. आणि स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देत असताना परिवारातल्या सगळ्याच व्यक्तींच्या तब्येतीची काळजी तोंडाने का होईना घेत राहत जा, म्हणजे तुझं घरचं टेन्शन कमी होईल. आणि घरचं टेन्शन कमी झालं की माणसाचं सत्तर टक्के टेन्शन कमी होतं. ही गोष्ट तू लपवलीस तरी लपणारी नाही. मला माहीत आहे, बदलत्या सरकारी धोरणांना तोंड देताना उद्योजकावर येणारा ताण यांना बौद्धिक ताण असे म्हणतात बरं का. बौद्धिक ताणाचा बौद्धिक क्षमतेवर, उदाहरणार्थ आकलन, स्मरण, एकाग्रता, निर्णयशक्ती यावर परिणाम होत असतो. आणि या सगळ्या गोष्टी जर तुला योग्य रीतीने हाताळायच्या असतील तर त्या अगोदर तुझ्या परिवारातले तंटे तुला कमी करावे लागतील. त्यासाठी तुला विनोदी बुद्धी ही जोपासावीच लागेल आणि स्वतःच्या आरोग्याचं ताण कमी करून घ्यावा लागेल. स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष दिलास तर तुझी एकाग्रता वाढेल, निर्णय शक्ती वाढेल. त्यामुळे तुला पुढचे पर्याय स्पष्ट असे दिसत राहतील आणि तुझ्या अडचणी ह्या एकंदरीत तू ताण न घेता दूर होतील. ही गोष्ट तुला पटली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की कर, कारण या चॅनलवरती तुझ्या विचारांना वाव देण्यात येते, तुझ्या विचारांची स्मरणशक्ती तुला करून देण्यात येते. जर हा संदेश तुझ्यासाठीच होता आणि तुला तो पटला असेल तर खाली श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नको. आता हा दुसरा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा माझा संदेश आहे बघा. बाळांनो, अतिमहत्वाकांक्षी लोकांना मिळेल तेवढे पुरे असं कधीच वाटत नाही. एका गोष्टीनंतर दुसरी गोष्ट मिळवण्यासाठी ते स्वतःला अतृप्त आणि म्हणूनच तणावात ठेवत असतात. काय होतं की अपूर्णत्व अनुभवला आलं की ह्या व्यक्ती अस्वस्थ होतात. त्यांच्या डोक्यात सतत धोक्याच्या घंटा वाजत राहतात. हे सर्व भावनिक ताण झाले. अचानक होणारा बदल, कमतरता, आत्मगौरवाला धक्का, प्रेमाची गरज पूर्ण न होणे या गोष्टी या गोष्टीसाठी कारणीभूत ठरत असतात. त्यामुळे यांना पूर्ण प्रेमाची गरज असते, आत्मगौरवाची गरज असते. या ताणांमुळे माणूस अनेक वेळा मत्सरग्रस्त बनतो बरं का. आणि खान, उपवासमार, अतिश्रम, अतिआराम, अपघात, वेदना, वातावरणातील बदल या मोठ्या मोठ्या गोष्टींना नंतर ते सामोरं जातात आणि मग त्यांच्याच आयुष्यामध्ये दुःख खा हा टाहो माझ्यासमोर फोडतात, कारण त्यांची आत्ममहत्वाकांक्षी विचारश्रेणी ते सोडू शकत नाहीत. आणि मग त्यांची अपेक्षा असते की मी काहीतरी चमत्कार करावा असं नसतं. तुम्हाला तुमच्या अपेक्षा काही सोडाव्याही लागतील, हे मी प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला सांगत असतो, पण तुम्हाला ती दिसत कधीच नाही आणि कळत तर अजिबात नाही, कारण तुमच्यामध्ये ज्ञानाचा अभाव आहे. आणि या संदेशांमार्फत मी तोच काम करत असतो बरं का, पण तुम्हाला कुठे मन लावून हा संदेश ऐकायचा असतो. जर या गोष्टी तुम्हाला खरंच पटल्या असतील की यामध्ये खूप काही ज्ञान आहे जे तुम्हाला तुमच्या आयुष्यातील समस्या कमी करण्यास मदत करू शकतं, पण तुम्ही ते मन लावून ऐकत नाही, हे जर गोष्ट खरी असेल तर खाली श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण मीच तुमच्या मनातलं सगळं स्पष्टपणे बघू शकतो. खरी आहे ना ही गोष्ट की तुम्ही आत्ममहत्वाकांक्षी बनत चालला आहात, तुमच्या इच्छा या वाढत चालल्या आहेत आणि त्यापासूनच तुमचा खरं दुःख उत्पन्न होत आहे. जर ही गोष्ट खरी असेल तर खाली श्री स्वामी समर्थ नक्की लिही बरं का. तर आता हा तिसरा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा माझा संदेश आहे. बाळा, आळस ही विकृती आहे, विश्रांती ही प्रकृती आहे आणि उद्योग हे संस्कृती आहेत. जगातील बहुतेक सर्व माणसे सुख, समाधान, आनंद मिळवण्यासाठी रात्रंदिवस धडपडत असतात, पण त्यांच्यापैकी फारच थोड्यांना त्याची प्राप्ती होते बरं का. असे का होते बरं? कदाचित त्यांची वाट तर चुकत नसेल ना? बारकाईने विचार केला तर ज्या मार्गावर समाधान आहे ते त्या मार्गावर नसतातच, म्हणून ते असमाधानी असतात. तुम्हाला मी ही गोष्ट एका गोष्टीमार्फत छान समजावून सांगू शकतो. बघा, ही गोष्ट मन लावून ऐका, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं नक्की उत्तर मिळेल. सुई हरवलेल्या बाईची गोष्ट आहे ही. संध्याकाळी शिवत असताना एका बाईची सुई झोपडीतच हरवते. ती तिला काही सापडेना, कारण झोपडीत त्यावेळेस अंधार होता. म्हणून ती रस्त्यावर येऊन खांब्याखालच्या उजेडात आपली सुई शोधू लागली. कोणीतरी तिला विचारले, अहो बाई, काय शोधताय? माझी सुई हरवली आहे, शिवता शिवता ती शोधत आहे. त्यावर तो माणूस म्हणाला, कुठे शिवत बसला होतात आपण? बाईने सांगितले, मी शिवत होते झोपडीत, तिथे मी शोधली पण अंधारात सापडेना. इथं रस्त्यावर उजेड आहे, उजेडात कदाचित सापडेल म्हणून दिव्याखाली ती शोधते. ऐकणारे लोक हसत म्हणाले, अहो बाई, सुई रस्त्यात सापडेल सापडायला का ती जिथे हरवली आहे तिथे सापडेल? सुई झोपडीत हरवली ना, मग तिथे शोधा म्हणजे सापडेल. बहुतेक माणसांची समाधाना मिळवण्याची अवस्था ही अशीच सुई हरवलेल्या बाईसारखी झाली आहे बरं का. ज्या ठिकाणी समाधान नाहीच त्या ठिकाणी ते समाधान शोधत आहेत.
म्हणजे पैसा, कीर्ती, सत्ता, प्रतिष्ठा यांच्या झगमगाटात ते सुखाचा शोध घेत आहेत. मग त्यांना तो कसा सापडणार सांगा बरं? अरे, खरं सुख हे सत्य बोलण्यात आणि विनोदी बुद्धी राखण्यातही आहे, ही गोष्ट माणूस विसरून जातो. अरे, मृगजळाच्या मागे धावून खरी तहान भागणार आहे का? पाणी घुसळून कधी लोणी मिळते का? कधीच नाही. जर तुम्ही पाणी घुसळून त्याकडून लोणीची अपेक्षा करत असाल तर ते कधीच होणार नाही. तसंच या गोष्टींमध्ये जर तुम्ही तुमचं शोध सुख शोधत असाल तर तुम्हाला ते कधीच मिळणार नाही. तेव्हा आपल्याला जर समाधान पाहिजे असेल तर आपले प्रयत्न योग्य दिशेने होणे गरजेचे आहे. आपली इच्छाशक्ती पैशाच्या मागे दृढ करण्यापेक्षा खऱ्या सुखाच्या मागे दृढ करायला शिका. परमार्थ करा, देवाची भक्ती करा आणि ती जर जमत नसेल तर कमीत कमी जास्तीच्या मागे लागणे सोडून द्या आणि जे आहे त्यामध्ये समाधान मानायला शिका. तुम्ही नाही परमार्थ केला तरी चालेल, पण तुम्हाला स्वामीवर विश्वास ठेवून आपल्या कर्माकडे लक्ष हे मनापासून द्यावे लागेल. तुमच्या अथक प्रयत्नांनी तुम्हाला ते जे पाहिजे ते नक्की मिळेल, पण त्यासाठी थोडासा धैर्यही धरावं लागेल. हा संदेश स्पष्ट रूपात मी तुझ्यासाठी सांगितला आहे. यातील एकही गोष्ट तुझ्या आयुष्यामध्ये खरी असेल आणि ती मी तुला ओळखून योग्य रीतीने सांगितली असेल आणि ती तुला पटली असेल तर खाली श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नको. तुझा जर स्वामी आईवर विश्वास असेल तुझ्या, तर हा संदेश डबल डबल ऐक आणि आपल्या आयुष्यात हे बदल घडवून आणण्याचा प्रयत्न नक्की कर. मी तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करील. मी तुझ्या कायम पाठीशी आहे. तुम्हा सर्वांच्या मी पाठीशी आहे. पण त्यासाठी तुम्हाला स्वामी आईवर भक्ती अटूट ठेवावी लागेल, विश्वास अटूट ठेवावा लागेल आणि आपले कामातील प्रयत्नही अटूट ठेवावे लागतील.